श्री भाग्यलक्ष्मी महिला पतसंस्थेस आदर्श पतसंस्था पुरस्काराने सन्मानित. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथील श्री भाग्यलक्ष्मी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेस श्री महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती शिरोळ यांच्या वतीनं आदर्श पतसंस्था पुरस्कार परमपूज्य श्री जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, पीठाध्यक्ष, अल्लम प्रभू योगपीठ आळते यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. गणेशवाडी येथे गेली अकरा वर्ष कार्यरत असणारी श्री भाग्यलक्ष्मी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गणेशवाडी या संस्थेने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात अठ्ठावीस कोटीचा व्यवसाय केला असून संस्थेचे वसूल भाग भांडवल एकोणपन्नास लाख, ठेवी चार कोटी त्र्याऐंशी लाख, गुंतवणूक दोन कोटी पस्तीस लाख, कर्ज तीन कोटी ब्याऐंशी लाख आणि नफा एकोणीस लाख इतका मिळवला असून निव्वळ एन पी ए शून्य टक्के राबवला आहे. संस्थेने स्वनिधीतून कार्यालयासाठी जागा घेतली असून कोरोना व वारंवार येत असलेल्या महापुरावेळी संस्थेने कोरोनाग्रस्त व पूरबाधित नागरिकांना भेट स्वरूपात भेटवस्तू देऊन सामाजिक हित जपला आहे. समाजातील सर्व स्तरातील गरजू महिलांना त्यांची उत्तमशीलता पाहून अर्थसहाय्य करणारी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांची व समाजातील हित जोपासणारी पतसंस्था म्हणून नावरूपास आलेल्या सर्व संस्थेस दोन हजार पंचवीस सालचा आदर्श पतसंस्था पुरस्कार परमपूज्य जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, पीठाध्यक्ष, अल्लम प्रभू योगपीठ आळते यांच्या अमृत हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर ग्राहक पंच शिरोळचे अध्यक्ष सुभाष माळी, विजय आरके, कनवाडगावचे उपसरपंच राजू कुपाडे, संयोजक मनोजकुमार रणदिवे तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला. संस्थेचे chairman Vaishali Vante, vice chairman Leena Devtale, संचालक अर्चना देवताळे, संगीता अंकलखोपे, कविता खटावे, सुवर्णा भुशिंगे, भारती शहापुरे, मालुबाई बेळंके, मीनाक्षी अपिने, चंदना खोत, जय शहानाज कोरबू, संगीता खोत यांनी तो पुरस्कार स्वीकारला. संस्थेच्या प्रगतीत संस्थेचे सेक्रेटरी सचिन अंकलखोपे, क्लार्क अश्विनी संकसुरे, कॅशियर उदय बेळंके व सभासद यांचा मोलाचा वाटा असल्याचे संस्थापक अशोक वंटे यांनी सांगितले. तर सदर पुरस्कार सोहळा कल्लेश्वर मंदिर शिरोळ या ठिकाणी सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी पार पडला. Basav Kranti न्यूज लाईव्ह करिता शिरोळहून उपसंपादक शीतल कुडचे.